हॅलो, मी आज खारी बुंदी बनवणार आहे. त्यासाठी एक वाटी बेसन घेतले, त्यामध्ये बेकिंग सोडा टाकते, चवीनुसार मीठ टाकायचं, त्यामध्ये तेल टाकायचं, व्यवस्थित पाणी टाकून एकत्र करून घ्यायचं. गुठळ्या होऊ द्यायचं नाही, व्यवस्थित फेटून घ्यायचं. तोपर्यंत आपण तेल गरम करून घेऊया कढईमध्ये. कढई चांगलं तेल गरम होऊ द्या, त्यानंतर आपण बुंदी काढूया. तेल गरम झालेले, मी त्याच्यात शेंगदाणे काढून घेते. शेंगदाणे चांगले लालसर रंगावर आले ना, मग काढून घ्यायचं. हे बघा, असे शेंगदाणे झालेले आहेत. आपण एका प्लेटीमध्ये काढून घेऊया. ह्याच्यामध्ये थोडी हळद टाकायची, म्हणजे बुंदीला व्यवस्थित कलर येतो. बघा, हा असं झालेलं आहे, व्यवस्थित बुंदी कलर छान दिसते बुंदीचा. व्यवस्थित एकत्र असं करून घ्यायची, हळद सगळीकडे मिक्स झाली पाहिजे. छान व्यवस्थित अशी बुंदी मस्त पडते. तार तुटायला लागलेले आहे. 5 मिनिटं थोडंसं आपण ठेवूया बाजूला, त्यानंतर बुंदी काढूया. बघा, 5 मिनिटं झालेलं आहे, छानसं झालेलं आहे पीठ आपलं. आता आपण बुंदी काढून घेऊया. झारा थोडं वरून धरायचा असा, म्हणजे बुंदी व्यवस्थित पडते. वर उचलून धरायचा, म्हणजे ते व्यवस्थित खाली पडते. पीठ आपलं व्यवस्थित झालेलं आहे, त्यासाठी व्यवस्थित बुंदी पडते.
चांगली बुंदी अशी खरपूस होईपर्यंत तळून घेऊया. बुंदीचा कलर चेंज होईपर्यंत बुंदी आपण तेलात चांगलं व्यवस्थित तळून घेऊया. हे बघा, आपली बुंदी मस्त कुरकुरीत झालेली आहे. आपण काढून घेऊया. कडक छान झालेली आहे. आपण हे सगळी बुंदी एकत्र काढून घेऊया शिल्लक राहिलेल्या पिठाची. हे बघा, बुंदी सगळी एकत्र काढून झालेली आहे. आता मी कढईमध्ये टाकून घेते. हे बघा, छान छानशी बुंदी झालेली आहे कुरकुरीत. गरम बुंदी असतानाच तिखट टाकून घ्यायचं, चवीनुसार नमक टाकायचं, एकत्र असं करायचं. व्यवस्थित तिखट मीठ लागलं पाहिजे. लसणाच्या कळ्या अशाच ठेचायच्या मोठ्या मोठ्या, कारण त्याला बुंदीला चव येण्यासाठी जाडसर अशा वाटायच्या. त्यानंतर आपण तेलात तळून घेऊया. लसूण असं व्यवस्थित तळून घ्या. छानसं चालू. अशी मी शेंगदाण्याला लागेल अशी हळद टाकली. हे सगळं एकत्र करून घ्या, व्यवस्थित हलवून घ्या असं, म्हणजे आपला कुरकुरीत व्यवस्थित झालेला आहे. मस्त बुंदीचा आवाज येतो. छानशी बुंदी रेडी आहे आपली. तुम्ही घरी नक्की ट्राय करून बघा, कमेंटमध्ये मला सांगा वाटते बुंदी. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.